नेहमीप्रमाणे जातानाच आपल्याला काहीतरी काम लागलेलं असतं, आपल्याला बाहेर जायचं आहे, पण तोपर्यंत मम्मी म्हणते, श्रावणी जरा नारळ तोडून नाही, फाडून नाही, सोलून देतेस का? हो देते. झाला बघा सोलून. नमस्कार मंडळी, तर मला जायचं आहे आजऱ्याला आणि त्याआधी मम्मीने सांगितले पाणी मार, ह्याव कर, त्याव कर, त्याव कर, त्यामुळे आपल्याला झालेला आहे वेळ. पाईप अशी चिमटली होती, त्यामुळे त्यातून पाणीच येत नव्हतं. कसं बसं घरातनं बाहेर पडला आणि बाहेर पडल्यावर आठवतं की आपल्याला फ्रुट्स घ्यायचे आहेत, स्नॅक्स घ्यायचे आहेत, तर ते घेऊन आपण डायरेक्ट थांबलो म्हसोबाच्या इथे. कायम आजऱ्याला जात असताना एक स्टॉप इथं नेहमी असतोच. इथे बकरी किंवा कोंबडी सुद्धा देतात बरं का. कशी दिसायला, भारी दिसायला ना, खरं आहे ना तू, आपल्याला माकडासारखंच खायचं आहे. चला जरा तोंड झाकून घे, चार लोक ओळखतील आपल्याला. एवढं सगळं करून आपण पोचलेलो आपल्या मावशीच्या घरी आणि मावशी लगेच आल्या आल्या, चहा देऊ, खायला देऊ, हे देऊ, ते देऊ, ते देऊ चालू केलेली आहे. म्हणजे भाचीचे लाड चालू झालेले आहेत आपल्या. आणि नेक्स्ट ब्लॉगमध्ये आपण जाणार आहे पाणीपुरी खायला, येणार असेल तर येऊ शकता.